श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण चाललेलो आहोत मिरची करण्यासाठी, म्हणजे लाल जी मिरची आहे ती करायची होती. तर ती इथं आहे ना बघू शकता तुम्ही, तेजपानं घेतले होते आणि जिरं, तर ओ आपला घरचाच होता. तर एवढा काय व्हिडिओ मला शेअर करणं झालं नाही, कारण मिरच्या आहे ना आहोंनी आणल्या होत्या आणि त्या निवडून झाल्यानंतर लगेच त्या दळायला द्यायच्या होत्या, त्याच्यामुळे मला म्हणजे ते प्रमाण आहे ते तुम्हाला सांगायचंच राहिलं. तरी इथे म्हणजे ना जी लवंगी मिरची आहे ना ती 1 किलो घेतली होती आणि बेगड जी काश्मीरी आहे ती 1.5 किलो आणि हैदराबादी 1.5 किलो अशी मिरचीचे जे आहे त्या आणल्या होत्या. म्हणजे सर्व मिरच्या एकत्रच आणल्या. तर मी तुम्हाला याआधी व्हिडिओ दाखवला होता, आपण मिरच्या लावल्या होत्या पण ते काय म्हणावे अशा आल्याच नाही, कारण त्यावरती ना म्हणजे जे मवा आहे तो पडला होता, त्याच्यामुळे आता सर्व मिरच्या ज्या आहेत त्या विकतच घेतल्या. तर इथं तेजपानं घेतले होते आणि 100 ग्रॅम तेजपानं घेतले होते, 150 ग्रॅम जो आहे तो ओवा घेतला, सॉरी जिरं घेतलं होतं आणि ओवाही तेवढाच घेतला होता. तर यामध्ये तुम्ही हिंगही टाकू शकता किंवा म्हणजे जास्त त्याच्या करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर आम्ही फक्त तेजपानं आणि जिरं आणि थोडासा जो ओवा आहे तो टाकतो. तर बघा जास्त ओवा पण टाकायचा नसतो, कारण ना मिरची मग चरखा मारते. तर खूप छान अशी आपली ना जी भाजी आहे ती झाली होती पण आणि टेस्टही खूप छान लागते. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि इथे ना खसखस टाकली होती, सॉरी तुम्हाला खसखस पण सांग, कारण आहे ना सर्व जे साहित्य आहे ना तिथंच घेतलं आणि तिथंच लगेच मसाला बनवून घेतला, त्यामुळं शेअर करणं झालंच नाही प्रॉपर. तर जसा होईल तसा आता व्हिडिओ तुम्ही समजून घ्या. तर बघा आता एवढ्या ज्या मिरच्या आहे ना त्या तिथं आपण एकत्र मिक्स केल्या होत्या. आणि इथे ना कांडक मशीनवरती पण दळतात, पण आहे ना आम्ही इथंच जी मिरची आहे ते दळतो मशीनवरती. तर बघा छान अशी ना 2 ते 2 टाईम त्यांनी जी मिरची आहे ती बारीक केली होती. आणि म्हणजे जर इथे या मशीनवरती जर मिरची तुम्ही केली ना तर त्याला चाळण्याचं काहीच काम नसतं. तर बघा आता छान अशी आपली इथं मिरची ना ही जी पिशवी आहे त्यामध्ये दळली जाते आणि तुम्हाला कलर तर नक्कीच बघायला भेटेल. आणि हे बघा खूप मोठं असं म्हणजे तिथं खोबरं साखर जे असेल म्हणजे पूर्ण जे पदार्थ आहे ना ते इथं दळून भेटतात. हळद असेल म्हणजे कोणतंही तुम्ही जे आता मसाल्याचे पदार्थ आहे किंवा आपण डाळ वगैरे सगळं प्रत्येक याच्यासाठी तिथे स्पेशली म्हणजे सेपरेट गिरणी आहे. काळा मसाला, लाल मसाला, धना पावडर प्रत्येकासाठी वेगवेगळी गिरणी आहे तिथं दळण्यासाठी. तर बघा आता एकदा दळून झाली होती, आता पुन्हा ते डबल आहे ना दळण्यासाठी टाकत होते, कारण थोडीशी जी आहे ना आता 3 प्रकारच्या मिरच्या होत्या, तर काही मिरचीचं जे वरचं साल आहे ना ती जास्त जाड असते, त्याच्यामुळे ती दळली जात नाही. तर बघा फायनली मिरची दळून झाली होती आणि तरी ती मिरची ना ती 4 किलो बसली होती माझ्या अंदाजे. तर बघा आता घरी आणल्यानंतर आणि ती छान अशी ना रात्रभर आपल्याला आहे ना थंड होऊन द्यायची आहे आणि मग जी डबा आहे त्यामध्ये भरायची आहे. आणि मिक्स करायची गरजही येत नाही. बघा तर चमच्याने ना मी छान अशी ना थंड होण्यासाठी ठेवली आणि बघा कलरही खूप छान आला होता मिरचीला. आणि मग आपण दुसऱ्या दिवशी ना डब्यामध्ये प्लॅस्टिकच्या पिशवीतच पॅक करून ठेवायची आहे. वापरण्यासाठी मिरची ना साईडला ठेवली ना तर हा मसाल्याला कीड वगैरे म्हणजे जाळं वगैरे अजिबात लागत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच साठवून ठेवा मिरची. तर चला अशा प्रकारे ना आता पिशवीमध्येच मी ज्या आपण पिशवी दिलेली होती ना त्याच्यातच पॅकिंग केलेली आहे. आणि चला तर आता आहे ना हा झाला आपल्या मिरचीचा व्हिडिओ.
गुड इव्हिनिंग, कसे आहात?
तर बघा आता आज आपल्याला आहे ना चिकनची भाजी बनवायची होती, तर चला ते मी तुम्हाला शेअर करते.
मस्त मजेत ना? तर आज आहे ना आपल्याला चिकन बनवायचं आहे. तर अर्धा किलो जो आहे, तर अर्धा किलोच्या प्रमाणानुसार कसं बनवतात ती माझ्या पद्धतीने मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि कशा प्रकारे माझं चिकनची रेसिपी आहे ते मी तुम्हाला दाखवते. चला तर मग आता कांदे नाही, कांदे आता मला भुजत टाकायचे आहे, तर मी गॅसवरतीच भुजवते कांदे. 2 कांदे घेतलेले आहेत. तर आता हे कांदे मी भुजत ठेवते. छान असे कांदे भाजून घ्यायचे आहे आणि हे चिकन आहे. तर बघू शकता, दिसत असेल तुम्हाला. तर आता आहे ना मी कांदा जो आहे तो परतून घेते. त्यामध्ये थोडंसं तेल टाकूया आपण. आता ही कोथिंबीर आणि लसूण आहे ना वाटण करून घेते मी. तर आता कांदा मस्त असा परतून झालेला आहे आपला.
तर इथं उभा चिरलेला कांदा आहे आणि त्यामध्ये ना आपण लसूण आणि कोथिंबीर जी आपण मिक्सरच्या भांड्यातून वाटण करून घेतलं होतं ती टाकायची आहे आणि थोडंसं तेल टाकायचं आहे. आता हे पण छान आपल्याला आहे ना म्हणजे जे लसूण आहे तो छान असं तळून झाल्यानंतर आपल्याला आहे ना आपली जी चिकनची भाजी आहे ती धुवून घेतलेली आहे ती टाकायची आहे. तर बघू शकता, तर एका साईडला आहे ना थोडंसं मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण आहे ना यामध्ये गार पाणी टाकायचं म्हणजे पाणी जास्त शक्यतो टाकायचंच नाही आहे. जर टाकायचं ठरलं तर थोडंसं गरम पाणी करायचं आहे.
तर बघू शकता इथं धना पावडर घेतलेली आहे, थोडासा आहे ना काळा मसाला घेतला आहे, प्रवीण मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे. तर ते याच्यामध्ये ॲड करूया आपण. तेल थोडंसं जास्त टाकायचं आहे आपल्याला.
तर मसाला छान असं परतून झाल्यानंतर आपल्याला चिकन टाकायचं आहे. तर बघू शकता यामध्ये ना आधी मी थोडंसं मीठ टाकलं होतं, आता नंतरही आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि पाणी जास्त टाकायचं नाही आहे. याच्यातच खूप छान असं आहे ना जी आपलं चिकन आहे ते शिजलं जातं. फक्त ताट असं ठेवायचं आहे की वाफ जाणार नाही. तर बघू शकता मी आता ताट ठेवलेलं आहे. तर 15 ते 20 मिनटं आहे ना गॅस जास्त कम म्हणजे जास्त मोठा पण नाही करायचा आहे. तर आता बघा 20 मिनटानंतर ना मीठ बऱ्यापैकी टाकायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर ना ते पाणी सोडतं आणि बघा खूप छान असं चिकन आहे हे चविष्ट लागतं. तर तुम्ही हे सुकंही खाऊ शकता किंवा रश्श्याची भाजीला तर खूपच छान लागतं. तर बघा छान अशी, कारण मी कधी ना म्हणजे शक्यतो कुकरमध्येच करायची, पण आता आहे ना मी असं एक नवीन ट्राय करून बघते तर खरंच खूप छान अशी भाजी लागते.
तर इथं मी भाजलेले कांदे घेतलेले आहे, खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर, लसूण घेतलेला आहे, इथं बाजरीचं पीठ थोडंसं भाजून घेतलेलं आहे आणि इथं डाळ्या भाजून घेतलेल्या आहे. तर एवढं मी ना डाळ्या आणि हे जे आहे त्याचं वाटण करून घेते. हे बघा आता मस्त असं वाटण मी करून घेतलेलं आहे. इथं डाळ दळून घेतलेलं आहे, थोडंसं बाजरीचं पीठ आहे आणि बाकीचं जे कांदा खोबरं होतं ते केले तळून भाजून सॉरी वाटण करून घेतलेलं आहे. तर चला आता आपली भाजी शिजली काय बघू.
तर बघा आता मस्त असं छान आपलं चिकन आहे ना शिजलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आता मसाला थोडासा आहे ना म्हणजे जो कढई आहे त्याला चिकटलेला आहे. तर याच कढईत आपल्याला भाजी करायची आहे. तर बघा मी तुम्हाला इथं बघा पूर्णपणे शिजलेलं आहे आणि ज्याची जी चव आहे ना ती खूप रुचकर होते. तर आधी पण याच्या आधी मी थोडं बघितलं होतं शिजलं आहे की नाही. जर आपल्याला वाटलं असेल नाही शिजलं तर थोडंसं अजून आहे ना झाकण ठेवायचं आहे, म्हणजे छान असं शिजतं. तर बघा कुकरमध्ये ना वाफेमुळे आहे ना ते शिजतं, पण हे या अशा पद्धतीने खूपच छान होतं.
तर बघा आता कढई तापत ठेवलेली आहे आणि जास्त भांडे भरवायचे ना, मग मी तीच जी कढई आहे ना तीच धुवून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही आता आहे ना मी त्याला तेल टाकते याच्यामध्ये.
आणि आता हे जे कांदा लसूण आपण हे केलेलं आहे ना ते टाकून देते. छान असा आपला मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता आपले ना घरगुती मसाले घेतलेले आहे मी, इथं बघू शकता आपलेच जे घरचे मसाले असतात ते घेतलेले आहेत, तर ते ॲड करूया यामध्ये. तर छान असं मिक्स करून घेऊया.
तर इथं तेल सुटेपर्यंत ना आपल्याला मसाले ना परतून घ्यायचे आहे आणि मग आपण जे भाजी आहे ना म्हणजे जी उकडलेली ती टाकायची आहे. तर त्यामध्ये ना आपल्याला गरम पाणीच करायचं आहे का, थंड पाणी टाकायचं नाही आहे. तर आता मसाला थोडासा आहे ना म्हणजे कारण आपण तेल जे उकडायचं होतं भाजी तेव्हा आहे ना आपण त्याच्यात जे आहे ते मीठ टाकलेलं होतं आणि तेल पण जास्त टाकलं होतं. तर इथे ना जास्त तेल टाकायचं नाही, नाहीतर भाजी जास्त तेलकट होते. तर आहे ना त्याच भाजीचा जो रस्सा आहे ना तो थोडासा तो यात टाकायचा आहे आणि मसाला पूर्णपणे ना छान असा तळून घ्यायचा आहे. तर इथं मी गरम पाणीच केलेलं आहे भाजीसाठी. तर बघा आता आहे ना ती भाजीमध्ये पाणी गरम मी टाकून घेतलेलं आहे आणि ती जी आपली भाजी शिजलेली होती म्हणजे जे चिकन उकडलेलं होतं ते यामध्ये टाकून दिलेलं आहे. आणि आता बाकीचे जे आपण डाळ वगैरे होतं ते भाजलेलं तेही आता आपण इथं त्यामध्ये टाकून घेणार आहे. तर तुमच्या प्रमाणानुसार तुम्हाला घट्ट भाजी पाहिजे असेल किंवा जास्त रश्श्याची लागत असेल तर त्या प्रमाणात तुम्ही बाजरीचं पीठ आणि जे फुटाणे असेल तर फुटाणे टाकू शकता. तर यात मी ना आता गरम पाणी टाकून घेते आणि यात गठुळ्या वगैरे होणार नाही याचं दक्षता घ्यायची आहे. तर बघा आता याची छान अशी मी पेस्ट तयार करून घेते. आणि खरंच बाजरीचं पीठ, कारण पूर्वी ना बाजरीच्या पिठाचीच जे आहे ते भाजीला वापरायचे आणि खरंच बाजरीच्या पिठाने चव येते.
तर बघा छान अशी आपली भाजी. आता मला भाजी 5 ते 6 जणांची करायची होती, तर आमच्याकडे रस्सा जास्त लागतो, तर त्याच्यामुळे मी रश्श्याचं प्रमाण जास्तच ठेवणार आहे आणि नंतर जास्त शिजवून द्यायची नाही. 5 ते 10 मिनटात आपल्या रश्श्याला उकळी आली की भाजी तयार होते आणि खायलाही टेस्टी लागते. तुम्ही पोळीसोबतही खाऊ शकता, भाकरीसोबतही खाऊ शकता. तर फायनली आता भाजी आपली तयार झालेली आहे.
ती नाहीच म्हणत होती.
आता याला उकळी आल्यानंतर आपण जेवायला घेऊया. तर तुम्ही कशा पद्धतीने म्हणजे रश्श्याची भाजी आहे ती बनवता ते मला नक्की सांगा. तर मीठ आहे ना मी थोडंच टाकणार आहे, कारण आपण याच्या आधी जे भाजी आधी मिठात जी आहे ती शिजून घेतली होती, जास्त मीठ टाकलेलं असतं, त्यामुळं खारटपणा येऊ नये म्हणून मी थोडंसं वरतून मीठ टाकलेलं आहे. आणि फायनली भाजी तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा छान अशी फायनली आपली भाजी झालेली आहे. चला तर या जेवायला सर्वजण.